News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सकल हिंदू समाज एकवटला – संग्रामभैय्यांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर! सकल हिंदू समाजाच्या निवेदनाने खळबळ, धमकी प्रकरण तापलं. आमदार संग्रामभैय्या जगताप यांना मिळालेल्या जीवे मारण्याच्या धमकीनंतर सकल हिंदू समाज अहिल्यानगर यांच्या वतीने आज पोलीस अधीक्षकांना थेट निवेदन देण्यात आलं. धमकी देणाऱ्यांविरुद्ध तात्काळ गुन्हे नोंदवावेत, सायबर तपास व्हावा आणि आमदारांसह कुटुंबीयांना खास सुरक्षा द्यावी, अशी ठाम मागणी या निवेदनात आहे. या निवेदनावर हिंदू राष्ट्र सेना, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, सनातन संस्था व बजरंग दल यांच्या सह्या असून प्रसारमाध्यमांमधून द्वेष पसरवणाऱ्यांवरही कारवाईची मागणी करण्यात आली आहे. हिंदू संघटनांचा इशारा स्पष्ट आहे, गप्प बसणार नाही, आता ठोस कृतीच
हर हर महादेव. आज आम्ही आमच्या लाडक्या आमदारांना जी काही काल परवा धमकी दिली त्या संदर्भात आमच्या तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी या जिल्हा प्रशासनाकडे आलेलो आहोत. आम्ही लोकशाही मानतो, लोकशाही संदर्भात आमचा आदर ठेवण्याचा भाव आहे, पण गेले दोन तीन दिवसापासून बघतोय की एका जिहादीने भर रस्त्यामध्ये सन्माननीय आमदार साहेबांना गोळ्या घालून मारू अशी भाषा केलेली आहे. म्हणजे ही कुठली मुजोरी चाललेली, ही जी काही मुजोरी आहे ती प्रशासनाने ताबडतोब त्याचा बंदोबस्त करावा ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की आमच्या लाडक्या आमदारांना त्वरित संरक्षण दिलं जावं, कारण जिहादी जेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून रस्त्यावर जर भर दिवसा असं बोलत असतील तर त्याचा परिणाम गंभीर होणार आहे. त्या कायद्याने त्याची सुरक्षा दिली झालीच पाहिजे. आणि दुसरं एक जो काही धमकी देतोय त्याला मला एक संदेश द्यायचा आहे, भैया अरे आमचे लाडके पंतप्रधान सुद्धा काय म्हणतायत, सबका साथ सबका विकास. अरे भाई गपचूप बस, फ्री का राशन खा, फ्री का डिलिव्हरी कर, काय को धमकी देतो, कशाला नाटक करतो म्हणा, हे कशासाठी मुजोरे करतोस? हा हाही तर सुखाने खा. संग्राम भाईचं नावच संग्राम आहे, हे लक्षात ठेव पहिलं. ज्याच्या नावातच संग्राम आहे त्याला धमकी द्यायची नाही, हे लक्षात घ्या. हर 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 हर.
हवी. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.